विरारमध्ये बोलिंज आगाशी येथील एका इमारतीच्या 12व्या मजल्यावरून दोन कॉलेज विद्यार्थ्यांनी उडी घेत आत्महत्या केल्याची घटना ताजी असताना विरारमधून एका 19 वर्षीय कॉलेज तरुणीनं घरातील गॅलरीतून उडी घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. विरारमधील विवा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीबरोबर एक धक्कादायक प्रकार घडला आहे. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका तरुणीने राहत्या घरात चौथ्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार रिचा पाटील, वय वर्ष 19, हिला तिच्याच कॉलेजमधील काही तरुण तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत होते. या प्रकरणात आरोपी मुलं आणि रिचाला कॉलेजमध्ये बोलवण्यातही आलं होतं. महाविद्यालय व्यवस्थापनाने समज देऊन दोघांनाही घरी जाण्यास सांगितलं होतं. मात्र कॉलेजच्या इमारतीच्या खाली येताच आरोपी तरुण रिचाला तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत होता, असा दावा रिचाच्या वडिलांनी केला आहे. यावेळी त्याने रिचा पाटील हिच्या आई-वडिलांसाठीही अपशब्द वापरले होते. यानंतर रिचा वडिलांसोबत घरी आली. घरात असताना रिचाने गॅलरीतून उडी मारून आपलं जीवन संपवलं असं सांगितलं जात आहे. दरम्यान रिचाचे फोटो मार्फ करण्यात आल्याचं सांगितलं जात असून या प्रकरणी 4 मुलं आणि एका मुलीविरोधात बोलिंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.